नाशिक कनाशी या बसला नांदोरी अभोणा या मार्गावर आज दुपारी साडेबारा वाजता अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्याबाबत सविस्तर असे की, नाशिकहून अभोणा कनाशीच्या दिशेने निघालेली एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी पंचेचाळीस एकोणतीस या कळवण आगाराच्या बसला नांदोरी अभोणा मार्गावरील कातळगाव फाटा नजीक अभोणा दिशेकडून नांदोरीकडे जात असलेली दुचाकी भरधाव वेगाने आपल्या बाजूला येत असल्याचे बस चालक पाटील यांच्या लक्षात येताच त्यांनी एस टी बस थोडी साईडला घेतली. पावसामुळे साईडपट्ट्या कोसळल्याने बसचा तोल एका साईडला झाला, परंतु बस चालक पाटील व वाहक बागुल यांनी वेळीच प्रसंग सावधान दाखवत बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला आहे. या अपघातात कुणालाही हानी झाली नसून सर्व प्रवाशांना कळवण आगारातून दुसरी एस टी बस बोलावून मार्गस्थ करण्यात आले. या बसमध्ये एकूण पंच्याहत्तर प्रवासी असल्याचे सांगण्यात आले आहे. या अपघातस्थळी येणाऱ्या वाहन चालकांची काही प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. या अपघातग्रस्त बसला क्रेनच्या सहाय्याने काढण्याचे काम अद्याप चालू आहे. या अपघातस्थळी स्थानिक नागरिक रवींद्र भुसारे यांनी मोलाचे सहकार्य केले आहे. अभोणा नांदुरी रस्त्यावर चिंचबारी येथे काही ठिकाणी पावसामुळे दरड कोसळून मलबा साचला आहे. तो मलबा तात्काळ काढण्यात यावा, जेणेकरून या मार्गावर होणारे अपघात टाळता येतील, अशी मागणी वाहनधारकांकडून होत आहे. Uttar Maharashtra News Network साठी तुषार बर्डे, सप्तशृंगीगड.